नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. गौरी गणपती विशेष आज आपण इथे गव्हाच्या पिठाच्या चंपाकळी कशा करायच्या ते बघणार आहोत. या चंपाकळी आपण पाकातल्या करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, सुबक होतात, बघू शकाल अतिशय सुंदर कलर आलेला आहे, जरूर करून बघा. तर ह्या गव्हाच्या पिठाच्या चंपाकळी कशा करायच्या सुरुवात करूयात. इथे एका परातीमध्ये एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या चंपाकळी छान कुरकुरीत व्हाव्यात म्हणून यामध्ये अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घालायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता यामध्ये छान असं कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. तर मोहन किती घालणार, तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घातलेला आहे, त्यामुळे 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचे आणि हे तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला या मिश्रणावरती घालून घ्यायचे. मस्त असं केल्याने छान चंपाकळी कुरकुरीत होतात. चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं, हाताला सोसवायला लागलं की असं गव्हाच्या पिठाला छान असं हे तूप आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने जितकं तुम्ही हे तूप छान व्यवस्थित लावून घ्याल तेवढी चंपाकळी छान होते. बघू शकाल इझिली गोळा होतोय आणि तुटतोय, म्हणजेच मोहन अगदी परफेक्ट पडलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा आपल्याला जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे आपल्याला मळून तयार करायची. एकदम जास्ती पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालत याचा आपल्याला एक सेमी सॉफ्ट कन्सिस्टन्सीचा गोळा मळून तयार करायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि हाताच्या या भागाने असं आपल्याला छान असं मळून मळून घ्यायचं आहे. हे बघा साधारण 5 ते 7 मिनटं मळून मळून घ्यायचं, म्हणजे अगदी ही कणिक मैद्यासारखी बनवून तयार होते. तर बघू शकाल छान असं मळून मळून मी इथे घेतेय. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि परत असं छान मळून घ्यायचं. अतिशय सॉफ्ट होते ही कणिक. तर बघू शकाल छान अशी सॉफ्ट कणिक इथे मळून तयार केली आहे. अगदी मैदा कसा असतो की नाही, अगदी तशीच कणिक ही बनवून तयार होते जर तुम्ही छान मळली असेल तर. ठीक आहे. Then आता ह्याच्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं तरी मुरण्यासाठी ठेवायचं. हे मिश्रण मळण्यासाठी इथे मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आता कणिक आपली मुरवून तयार होतीये तोपर्यंत साखरेचा पाक तयार करून घेऊयात. तर इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, तर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचे. 1 वाटी गव्हाचं पीठ असेल तर 1 वाटीच साखर घ्यायची आणि अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर काही केशरच्या 10 ते 12 काड्या घालायच्या, म्हणजे त्याची चवही छान उतरते आणि रंगसुद्धा अतिशय सुंदर उतरतो. मिक्स करून घेऊयात आणि साखर हाय हीटवरती संपूर्ण विरघळवून घेऊयात.
तर बघू शकाल छान अशी साखर व्यवस्थित विरघळवून घेतली आहे. गॅस आता स्लो टू मीडियम आचेवरती करायचा आणि ह्याचा आपल्याला एक तारी पाक बनवून तयार करायचा आहे. तर इथे हा पाक शिजवून घेतला. बघू शकाल बोटाच्या 2 चिमटीमध्ये जर आपण चेक करायला गेलो तर इझिली ह्याची एक तार होतीये. बघू शकाल इथे तुम्ही, इतका आपल्याला एक तारी पाक बनवून तयार करायचा आहे. ठीक आहे, आता इथे बघू शकाल ड्रॉपच्या साहाय्याने जर बघितलं तर शेवटचा जो ड्रॉप पडतोय त्याच्यामध्ये एक तार बनतीये आणि बोटाने चेक केलं तर बघू शकाल इझिली ह्याची एक तार बनवून तयार होतीये. हा आपला परफेक्ट पाक इथे बनवून तयार झालेला आहे. आता हा पाक आपण थोडा वेळ बाजूला ठेवून व्यवस्थित गार करून घेऊयात किंवा कोमटसर करून घेऊयात. इथे आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. परत ही कणिक एकसारखी करून घेऊयात आणि यामध्ये आता छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. आता सर्व गोळे काढून झाले, यातला एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे गोळे झाकून ठेवायचे जेणेकरून ते कोरडे पडू नयेत. आता पोळपाटावरती हा गोळा ठेवून घ्यायचा आणि ह्याची एक आपल्याला पातळसर पोळी लाटून तयार करायची. हे बघा, शक्य होईल तेवढी पातळ पोळी आपल्याला लाटून तयार करायची. इथे टोकदार एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने ह्याची एक पुरी आपल्याला पाडून तयार करायची. हे बघा अशा पद्धतीने. आता पुरी पाडून झाली की परत एकदा थोडंसं लाटण्याने सगळीकडून पातळसर करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता काय करायचं, सुरीच्या साहाय्याने आता सुरुवातीला सगळ्या कडांचे जे साईड आहेत त्या सोडून द्यायच्या आणि मध्यभागी अशा पद्धतीने आपल्याला इथे चिरा पाडून घ्यायच्या आहेत. अजिबातही खालती आणि वरती ही चीर लागता कामा नये, अशा पद्धतीने ह्या चिरा व्यवस्थित आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, जितक्या जास्ती तुम्ही चिरा पाडून घ्याल तेवढे पदर छान सुटतात. तर हे बघा अशा पद्धतीने ह्या चिरा किंवा स्लिट पाडून तयार केलेले आहेत. आता अशा पद्धतीने ह्याचं रोल करत आपल्याला जायचं आहे. कडेने स्ट्रेच करायचं आणि थोडंसं बघू शकाल अलगद हाताने ह्याचा एक रोल तयार करून घ्यायचा. एकावर एक व्यवस्थित ह्याचे लेयर्स पडतात, बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने मस्त. आता थोडंसं स्ट्रेच करायचं आणि मधला जो पोर्शन आहे हे बघा असा उकलवून घ्यायचा आणि जी वरची देठाची साईड आहे ती उचलून आतमध्ये अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि बाहेरची साईड अशा पद्धतीने थोडीशी स्ट्रेच करून घ्यायची. मस्त अशी आपली इथे ही चंपाकळी बनवून तयार झालेली आहे. सुंदर सुबक दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर बनवून तयार झालेली आहे आणि लेयर्स बघू शकाल काय सुरेख दिसतायत मस्त. तर ही एक पहिली चंपाकळी आपली बनवून तयार झाली. तशाच पद्धतीने तुम्हाला अजून एक चंपाकळी मी करून दाखवते. वाटीच्या साहाय्याने ह्याची पुरी पाडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने मस्त.
आणि मध्ये कडा सोडून मध्यभागी अशा पद्धतीने स्लिट किंवा चिरा देऊन घ्यायच्या. अतिशय सुंदर होते, सुबक होते आणि गव्हाच्या पिठाची आहे, अतिशय सुंदर लागते चवीला, कुरकुरीत सुद्धा राहते. तर अशा पद्धतीने चिरा पाडून घेतल्या की बघू शकाल अलगद हाताने ह्याचा रोल करत जायचा, थोडंसं कडेने स्ट्रेच करायचं आणि अलगद हाताने रोल करायचं. मस्त, हे बघा अशा पद्धतीने. आता मधली जी साईड आहे थोडीशी ओपन अप करून घ्यायची, ओपन करून घ्यायची, उकलवून घ्यायची आणि जी देठाकडची जी पोर्शन आहे तो अलगद हाताने उचलायचा आणि मध्ये आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आणि बाहेरची साईड अशा पद्धतीने आपल्याला स्ट्रेच करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही दुसरी चंपाकळी बनवून तयार झाली. अशाच पद्धतीने सर्व चंपाकळ्या बनवून तयार करून घेतीये. बघू शकाल काय सुरेख दिसतायत. तर अशा पद्धतीने सर्व चंपाकळी इथे बनवून तयार करून घेतलेले आहेत आणि काय सुंदर सुबक दिसतायत बघू शकाल. आता तळण्यासाठी गॅसवरती एका कढईत साजूक तूप गरम होण्यासाठी ठेवले. यामध्ये आता एक एक करून ही चंपाकळी घालायची आणि मीडियम आचेवरती छान बदामीसर रंगावरती तळून घ्यायची. अलटपलट करून छान अशी गोल्डन ब्राऊन किंवा बदामीसर रंगावरती तळून घ्यायची. बघू शकाल छान अशी मस्त बदामीसर रंगावरती ही तळून झालेली आहे. अशा पद्धतीच्या एका जाळीमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व चंपाकळ्या आपल्याला तळून तयार करायच्या आहेत. अगदी बदामीसर रंगावरतीच ह्या चंपाकळी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरती सर्व चंपाकळी इथे मी तळून तयार करते. बघू शकाल काय सुरेख रंग येतोय, वा जबरदस्त. ह्या गौरी गणपतीला अगदीच ह्या चंपाकळी तुम्ही करू शकता. सर्व चंपाकळ्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत आणि काय सुंदर दिसत आहेत बघू शकाल. लेयर्स किती सुंदर आलेले आहेत. आता इथे पाक मी जो गार बाजूला ठेवलेला होता तो गार झालेला आहे. थोडासा हा पाक कोमटसर करायला ठेवून घेऊयात आपण गॅसवरती. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि थोडासा हा पाक कोमटसर करून घेऊयात. पाक व्यवस्थित आता कोमटसर इथे झालेला आहे. आता एक एक करून यामध्ये आपण ही चंपाकळी घालून घेऊयात. मस्त सर्व चंपाकळ्या जेवढ्या बसतील कढईमध्ये तेवढ्या सर्व चंपाकळ्या या पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि साधारण मिनिटभर फक्त पाकामध्ये ह्या चंपाकळ्या आपल्याला घोळवून घ्यायच्या आहेत. अतिशय सुंदर लागतात चवीला. मिनिटभर झालेला आहे. ह्या चंपाकळ्या व्यवस्थित साखरेच्या पाकामध्ये घोळवून घेतलेल्या आहेत. बघू शकाल काय सुंदर दिसतायत, वा जबरदस्त. यामध्ये कोणताही फूड कलर मी वापरलेला नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदीच वापरू शकता. घोळवून झालं की एका प्लेटवरती ह्या चंपाकळ्या आपण काढून घेऊयात.
बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या आहेत, अगदीच तुम्ही करू शकता. जरूर अशा पद्धतीने गौरी गणपतीला ह्या चंपाकळ्या करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.